तर नमस्कार मंडळी, मी आहे kokani king vishal, Vishal Nachare. तर पाहू शकता आमच्या भावकीमध्ये एक साप आला आहे, पण तो दिसला नाही आहे, ते शोध चालू आहे. तर दुसरी गोष्ट तर आम्ही चाललो आहे धरणावरती पोहण्यासाठी सर्व भावकी. आणि या चॅनल नवीन असं चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर ह्याच्या पुढची व्हिडिओ हा प्रतीक नाचरे करेल, तो ब्लॉगिंग करून त्याला काहीतरी करायचं आहे तो बोल. चला मी ही व्हिडिओ करण्यासाठी कॅमेरा प्रतीक देऊया. चला प्रतीकला पाहूया.
आमचं नवीन नवीन आता मोटिवेशन घेतात आमचे कोकणी विशाल किंग आणि आपला महेश नाचरे आणि आमचा माझा स्वतःचा चॅनल राईड विथ रायडर. आता नवीन आमचं नवीन एक फॅमिलीमध्ये यूट्यूबर बनत आहे प्रतीक नाचरे म्हणून आहे.
हा.
तर तुमचं सांगा आता तुम्ही पुढे कंटिन्यू करा.
तर मित्रांनो हे बघा, ही सगळी भावकी मंडळी आपली चालली आहे एकत्र. आता आम्ही धरणावर चाललोय.
काय म्हणता?
बघा मागं बाबा आणि आत्या पण चालत आहे.
अरे कोईन लावायची.
बघा यांचं तोंड बघा कसं झालंय, बघा बघा. आता इकडनं आम्हाला इतका पुढे जायचंय, तुम्ही बघू शकता. आता आपण पुढं कंटिन्यू करू जो. मित्रांनो बघू शकता गवत बघा कसला हिरवागार झालाय जो. बघा वरती नुसता ऊन तापतोय. मेलू जो बघा मेलू. खालना किरव्या दिसली, एक किरवी होती ती मेलेली होती. आता काय बोलायचं.
पावसाने विश्रांती घेतली, आता ऊन
हा
चालू झालंय.
गणपती बाप्पांचं कालच विसर्जन झालं. तर काल जो जरा सॅड होतं. आता धरणावर चाललो बघायला, आता काय चालू आहे ना काय नाही, पुढं बघूया आता. हे बघा गावचं सौंदर्य आणि हे बघा मुंबईचं सौंदर्य. मित्रांनो बघा आमच्यासोबत एक कौशल्य युट्यूबर आहे. यो बघा यांचं नाव आहे महेश नाचरे, लय भारी व्हिडिओ बनवतो.
मला आठवत नाही. हा नमस्कार, माझा पण चॅनल आहे, माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आता खूप भर उन्हात चाललोय आम्ही.
आणि यांचं दुकान आहे, यांच्या दुकानात नक्की या जेम्स घ्यायला.
बस तेवढं.
आणि यो हर्षद आहे आमच्या भावकीतला रायडर आणि यो गल्ली क्रिकेटर.
हे पण दुकान
बघा इथं
शॅम्पूवाला
हा शॅम्पू आला उर्फ सुरेंद्र बघा.
क्या धंदा हो रही है.
आणि यो गंजी फ्रॉक
ये कोकणी किंग विशाल
कोकणी किंग विशाल लय फेमस आहे जो.
फिरवायचो हे आम्ही
आता व्हिडिओ चालू झाली.
लहानपणी. आम्ही ह्या झाडाचं असे भिंगरी फिरवायचो.
तुला गरज आहे.
ते आता मुंबईला भेटतं बघा ते प्लास्टिकचं, ते सगळा नकली माल आहे.
हे ओरिजिनल आहे बघा, असं हातात पकडायचा, असं हातात जल्ली गेली
यो रिअल ओरिजिनल आहे, ओजी आहे, ओजी <laughs> ओजी आहे ओजी.
पहिले कर. अरे हट,
<laughs> हे बघा हे भावपूर्ण श्रद्धांजली.
अरे असं हातात फिरवायचो आम्ही पहिला.
ना आता येत बरोबर नाही.
आता तिला माज आलाय, माज आलाय. यो बघा घुमतोय बघा कसा, यो बघा, यो बघा कसा सुरसुर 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 सुरसुर.
हा आला आला.
चल घुमून दाखव, कोण दाखवल?
यो कोणात दम नाही. तुम्ही बघू शकता. यो बघा इकडे शेती केली, इकडे स्केअरक्रो लावलाय झूम याला. सगळ्यांना कावळ्यांना घाबरवतं. तर कृपया कावळे व्हिडिओ बघत असेल कावळ्यांनी याला शिवी घाला. हे बघा. तर मित्रांनो आम्ही आमच्या मंजिलचा आता खूप करीब आहोत. तुम्ही बघू शकता. ही बघा आता आम्ही धरणावर पोचतो. हे बघा अशी झाडं झुडपेतनं पाय मारत जायचा जो, हे अशी गावचे सौंदर्य जो <laughs>
सर्व शुद्ध बोलतो, एक शब्द जो बोलतो.
बघू शकता हो, जो सगळ्यांच्या हाफ चड्डे, माझ्या हाफ चड्डीवर रेस 3 लिहिलंय, नाडा तुम्ही इग्नोर करा.
चड्डी पण दाखव ना.
यो बघा गावचं सौंदर्य, मेली बघताव कशी मुंबईवालं बघा काय भारी जो. हे बघा, अरे यो बघा केक. यो बघा, या आम्ही धरणावर पोचले हो आता. बघा कसलं भारी सौंदर्य आहे गावचं.
सौंदर्य
मुंबईवाले दाखवतील का मेल्या बालडीत पाणी भरून ठेवताव. तर मित्रांनो आता आपण पोचलो आहो आपल्या धरणावर. बघू शकता हो, मस्त लोकेशन एकदम भारी, जो मस्त रात.
लोकेशन इथे फोन ठेवतो.
यो बघा हिरवं हिरवं गारगार पाणी. यो बघा इथं आता टमरेल घेऊन सुंदर आता बसलाय.
हिरवा आणि गारगार.
हे बघा पाणी बघा कसलं भारी. हे बघा आम्ही आमची आता मस्टँगवाली चप्पल काढली आहे जो चिखलातनं माखलेली.
चप्पल पण नको दाखवू बोलत आले.
<laughs> तर आम्ही पाण्यात उतरत आहो, बघताव जो काय आहे पाण्यात. हे बघा सौंदर्य जो.
हे याला खड्डा बिड्डा माहित नाही.
कॅमेरा कुठे ठेवला? अरे नाही, खोल नाही तिकडे पुढं. चल मी येतो.
हाय मित्रांनो, खूप छान एन्जॉय करतोय आम्ही. पाहू शकता तुम्ही, जो आमचा ब्लॉगर आहे प्रतीक नाचरे, तो दमलाय आता, थोडा भिजतोय. पाहू शकता ते चप्पल धुतोय तो.
हे कॅमेरा घेऊन जाणे असं बुचकाल.
नदी आमचे कॅमेरा किंवा मोबाईल सांभाळण्यासाठी थांबले. आणि आता आम्ही कॅश पकडतोय. ठीक आहे, चालू आहे, चालू आहे.
मित्रांनो कसं आहे सगळे मित्रांनो बघा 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 रोशन दा आम्ही याला वाट डुबलो.
जा.
हवा मित्रांनो मागायला. तो मित्रांनो आता पाण्यात चालू आहे, बघूया काय आहे जो काय नाही. इथं बुचकल लावून येली बघा.
चालू केलं का?
हा हो बघा भाई, हे बघा कसला निसर्ग. तिकडं मंडळी बसली आहे. अरे डुबलो, अरे डुबलो मेलू तू. अरे नाटक करतोय
इकडे मी उभा दिसतोय, मी तर उभा दिसत असेल, तू काय डुबला जातो?
यो बघा जो गांडूल.
मस्त आंघोळ झालेली आहेत आमची. घरात पाणी नसला की इकडे यायचं ना सगळं.
तर मित्रांनो आपला आता पोहून झालेला आहे. तर आपला आता संपलेला आहे. बघा मंडई कशी आली गोल म्हटलेली. पाणी जो सगळा खदलावला या लोकांनी. ही बघा, ही आमची हाफचड्डीवाली आजी आणि यो रोशनदा. आम्हाला लय भारी पोहता येतं, तरी आम्ही आत नाही गेलो, तर पोहता नाही येत ना त्याच्यामुळं.
आयलो आयलो. कायम. तर मित्रांनो, आता आपण आपल्या सुखरूप आपल्या घरी पोहोचलो आहे. बघू शकता सगळी माणसं घरी पोहोचले. हा हर्षदा.
ते स्वतः आले पुढे.